हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सगळ्या मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर आता मी 5 वाजलेले आहेत आणि मी आत्ता व्लॉग शूट करते. सकाळपासून काही नव्हतं घेण्यासारखं, माझी नेहमीची कामं असतात तीच होती, म्हणून मी आत्ता व्हिडिओ शूट करते. आत्ता जस्ट झोपेतून उठली आहे आणि जी घासलेली भांडी होती ती लावून दिली आणि माझ्यासाठी थोडासा भात करायचा होता तर तो सुद्धा मी कुकरला लावून दिलेला आहे. तर आता तुम्ही बोलाल एवढं लवकर का म्हणून करते. मी एकटीच आहे जेवणारी, त्यामुळे थंड काय आणि गरम काय मला चालतं सर्व. आणि इथे एवढी थंडी आणि आज एवढा पाऊस पडतो आहे ना की रात्रीपासून जो पाऊस चालू झालेला आहे ना तो आत्तापर्यंत नॉनस्टॉप पाऊस आहे, भरपूर पडतो आहे आणि त्यामुळे थंडी पण इथे भरपूर आहे. आणि नुसता भातच तर करायचं आहे आणि फक्त माझ्यासाठीच आहे, त्यामुळे मी लावून दिला आहे तो सुद्धा कुकरला. तर एका साईडला तर दूध गरम करायला ठेवते आणि तोंड धुण्यासाठी पाणीसुद्धा ठेवते गरम करायला थोडंसं माझ्यापुरतं. आणि जे ओटा आहे ना ती भांडी वगैरे लावलेली आहेत ते भांड्यांचं जे पाणी निकळलं आहे ना तो वगैरे पुसून घेते, म्हणजे झालं. तर चला आता मी फोन सेट करते इथे आणि मग तुमच्यासोबत बोलत बोलत कामं करते. तर माहीत नाही का माझे ना काल तास 4-5 दिवस झाले पाय इतके प्रचंड दुखतात आहे ना की भरपूर माझे पाय दुखत आहेत. तर माझं वय पण नाही आहे एवढं, 25 वर्षाची पण नाही आहे, त्याच्या आधीच माझं सगळी दुखणी चालू झाली. माहीत नाही पुढे कसं होणार आहे. कुकरचा आवाज येतोय, आत पाणी बॉईल होत आहे ना, त्यामुळे कुकरचं भांडंसुद्धा वाजत आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. थोड्या वेळासाठी व्हिडिओज बंद केला होता कारण शिटीचा आहे ना आवाजच येत होता. मला वाटलं येईल थोडा, पण नाही येतच होता तो जास्त, त्यामुळे मी जरा व्हिडिओ बंद केला होता. झाला आता भात पण होऊन गेला, आता दूध पण थोडंसं तापलं आहे, आता 2 मिनटामध्ये तेही मला उकळी येऊन जाईल. आणि आता काय तोंड धुण्यासाठी पाणी ठेवते आणि बाहेरची लादी आणि ते काढून घेते आणि बाहेरचे कपडे काय आत आणते, कारण कपड्यांचा एवढा वैताग आहे ना इथे, काय सांगू तुम्हाला की कपडे अक्षरशः आहे ना सुकता सुकत नाही आहेत कपडे, माहिती आहे. आणि मशीन घेतली आहे पण डेमो दाखवायला काही माणूसच अजून आला नाही आहे, तर तो माणूस उद्या येणार आहे डेमो दाखवायला. तर आता बघू उद्या येईल तेव्हा. आणि कसं आज जर का चालू असली असती केली असती ना तर निदान कपडे तरी मी सुकवले असते, त्याच्यामध्ये पंख्याखाली सुकले असते. सकाळपासून इतका पंखा फास्ट आहे ना, ओलेच्या ओलेच कपडे आहेत. तरी मी तुम्हाला आता दाखवते. आधी आत थांबते, नाही तर माझं दूध सगळं उतू जाईल. तुम्हाला आता नंतर दाखवते. आधी मी इथं दूध बघून घेते, कारण तो जर का उतू गेला ना तर अख्खा गॅस घाण होणार आहे आणि वापस मला ते सगळं धुवत बसावं लागायला लागेल. त्यापेक्षा बेटर 2 मिनटं जरा थांबते, दुधाला पण उकळी येतच आते, मी तुम्हाला दाखवते.
दिसत असेल. भीती वाटते स्टँडला फोन आहे, चुकून दाखवलं आणि त्याच्यातच पडला तर, म्हणून जरा लांबच घेतला आहे मी, कारण काही सांगू शकत नाही अशा गोष्टींचा, कधीही धोका देऊ शकतो, म्हणून लांबच धरला होता. कधी एकदा मी माझ्या पप्पांकडे जाते असं मला झालं आहे, कधी एकदा त्यांचा बड्डेची तारीख येते, मी तो सुद्धा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि यावेळी ना मी घेऊनच जाणार आहे स्टँड इथून जाताना, म्हणजे ना तिथे गेल्यावरती नकोच ह्याला त्याला सांगायला की धर बाबा माझा फोन आणि व्हिडिओ काढ म्हणून. तर मी घेऊनच जाणार आहे फोन, म्हणजे कसं टेन्शन नाही. माझा मी जरी फोन सेट केला ना तरी पण होऊन जात आहेत व्हिडिओ, नाहीतर मग आता तसं कसं तिथे कुणीच नाही आहे व्हिडिओ करणार, आणि ज्याला देते ना त्याने काही नीट करत नाहीत, अर्धा डोकं घेतात तर पाय नाही, पाय घेतात तर डोकं नाही, असं काहीसं होतं. त्यामुळे म्हणून म्हटलं की आपण स्टँडच घेऊन जायचं आणि ह्यावेळी मी आठवणीने घेऊन जाणार आहे. आता रिंग लाईट छोटी असली असती तर ती पण घेऊन गेली असती लाईटसाठी, पण ती नाही ना, ती मोठी आहे. तर दाखवते मी तुम्हाला कपडे. तर आधी हे बघून घ्या, हा एक शर्ट इथे यांचा सुकतोय आणि ह्या रशीवरती असे पूर्ण कपडे सुकत आहेत. आणि हे दिसत असेल तुम्हाला किती डार्क पिंक आहे, कारण ओलेच आहेत ते कपडे. अजून एक माझी मॅक्सी बाहेर आहे, एक माझा ड्रेस बाहेर आहे, अशा बऱ्याच गोष्टी मी बाहेर पण आज सुकवलेल्या आहेत, कारण काय करू कपडेच वाळत नाही आहेत असं. तर असो, मी आता तुम्हाला दाखवते पटकन. मी एक झाडू मारून घेते, लादी पुसते, माझं आवरते, चहा पिते आणि मग तुम्हाला वापस भेटते. जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो चलो.
कामाला जाऊन आल्यासारखा झोपलाय, ह्याला काय बोलायचं आता. आज पाऊस आहे म्हणून बाहेरचं वातावरण थंड आहे आणि पाणी आहे बाहेर म्हणून हा आज घरी दिसतोय, नाहीतर ह्याच्या आधी मी कधी दाखवलं नव्हतं, कारण हा घरीच नसायचा. तर आज भेटलाय हा घरी, तर बघून घ्या याला सर्वांनी.
संध्याकाळचे 7 वाजले होते, म्हटलं देवपूजा केली पाहिजे म्हणून बसली मी इथे देवपूजा करायला. तर इथे मला असं वाटतं थोडासा अंधार पडला आहे म्हणून, तर प्लीज इथे मला समजून घ्या, कारण देव आहे ना मी आता खाली ठेवलेला आहे मंदिर आणि कोपऱ्यात ठेवलेलं आहे, अधेमध्ये ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे ते अंधार दिसतोय. तरी पण मी 2 लाईटी चालू केल्या होत्या आणि फोनला स्टँड मी लावला होता. तरी ते माचीसच माझ्याकडून पेटत नव्हतं, कारण हे खूप जुने आहेत माचीस. ते 10चा सेट भेटतो ना बॉक्स, तोच आणून ठेवला होता. आणि हे पावसाळ्यामध्ये ना ते पूर्ण भिजलेले आहेत, असे ओले झालेले आहेत. फेकून का देऊ म्हणून आहे ना, लागलीच तर लागली, एका काडीने पेटलं तर पेटलं म्हणून म्हटलं चला. तर 2-3 प्रयत्न माझे अनसक्सेस झाले, पण तिसऱ्या चौथ्या काडीने आहे ना एक का होईना दिवा लागला. आणि मग दुसऱ्या दिवा आहे ना मी जे पेटलेला नव्हता ना काड्या, त्यांनीच मी पेटवून घेतला होता. तर
नवीन होत्या माझ्याकडे, पण म्हटलं ही फेकून देण्यापेक्षा ह्याचा आपण रियूज करूया म्हणून मी इथे केला होता. आणि इतकं भारी वाटतं ना देवपूजा करायला, दिवा आणि अगरबत्तीचा घरामध्ये वास आणि दिवा पेटता असेल ना तर खरंच घर खूप प्रसन्न होतं आणि दिसायला पण खूप चांगलं वाटतं. तर इथे पाऊस काय चालूच होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी आवाज वगैरे येतच असेल पावसाचा बाहेरचा. इथे आता पण पडत होता पाऊस. तर मी इथे दिवे लागले होते माझे फायनली. तर आता मी आरती वगैरे काही करणार नव्हती, कारण बाहेर देवी बसली आहे तिची तर आरती होतच होती आणि इथे मी एकटीच होती म्हणून मी काही आरती केली नाही. जेव्हा मिस्टर घरी असतात ना तेव्हा ते आणि मी आम्ही दोघं मिळून करत असतो. तर इथे मी आता धूप आणि अगरबत्त्या लावून घेत होती. नंतर म्हटलं मग बाकीचं करता येईल. आणि मला नक्की सांगा देवघर मी बरोबर सेट केलं आहे ना आणि कसं वाटतंय ते. तर आणि ह्याच्यामध्ये नवीन आणि काय दिसतंय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कसं केलं आहे ते सुद्धा सांगून द्या मला. तर इथे मी अगरबत्त्या लावून देत होती, 2 अगरबत्त्या आणि धूप मी लावतच असते, सकाळी नाही तर संध्याकाळी का होईना मी लावतच असते, कारण धुपामुळे आहे ना वातावरण खूप चांगलं होतं, खूप छान असा स्मेल घरामध्ये येतो, लक्ष्मीचा सहवास घरामध्ये असतो म्हणून. तर इथे माझे वरसुद्धा स्वामींचा आणि आई काळूबाईचा फोटो आहे म्हणून मी वरसुद्धा हात करून तिथे अगरबत्ती दाखवून दिली, नाहीतर आणि कमेंट करतील की वर कोणाला दाखवलंस म्हणून. तर वर माझ्या देवांचे फोटो आहेत, त्यांना मी अगरबत्ती दाखवून दिली.
व्हिडिओ बघितलाच असेल तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता संध्याकाळी मी हा व्हिडिओ एडिट करणार आहे आणि आताच पोस्ट करणार आहे ना, तर संध्याकाळी आहे ना 7:30 वाजल्यामुळे आहे ना खाली गावदेवीचं मंदिर आहे, तर तिथे आरती वगैरे असते, भजन वगैरे असतं, तर थोडासा आवाज येईल, तो थोडासा समजून जा. तरी पण मी प्रयत्न करतेच आवाज कमी येण्याचा, म्हणजे बाहेरचा व्हॉइस ओव्हर देणार आहे मी कुठे कुठे. आणि जे जे काही मुमेंट मी माझ्या ओन व्हॉइसमध्ये कॅप्चर केलेत ना, तिथे काही तर मला त्रास होणार नाही आहे, तिथे मी स्वतःच केलेलं आहे. तर आता देवपूजा वगैरे झालेली आहे, तर मी आता व्हिडिओचा एंड करते इथे, नाहीतर व्हिडिओ जास्तच मोठा होऊन जाईल. तर चला भेटूया आपण अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. So bye bye.